श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते मामांच्या कृपेने स्वस्थ असाल, मस्त असाल, मामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आज आहे एकादशी. एकादशीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करत हीच मी माझ्या बाळूमामा चरणी प्रार्थना करते. माझ्यासुद्धा बऱ्याच काही इच्छा होत्या, त्या 1-2 वर्षापासून मी मामांकडे मागत होते. त्या इच्छा आता हळूहळू पूर्ण होत चालल्या आहेत. त्या इच्छा काय होत्या आणि मी मामांकडे कशा प्रकारे मागितल्या होत्या त्या मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. पण त्या इच्छा माझ्या आणखीन पूर्ण होत चाललेल्या आहेत, आणखीन पूर्णपणे झालेल्या नाहीत. ज्यावेळेस त्या माझ्या इच्छा पूर्ण पूर्ण होतील त्यावेळेस मी ती इच्छा काय होत्या आणि कशा मागितल्या होत्या मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बाळूमामांचा सुंदर असा भयानक अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि बघाच मामांचा अनुभव, चमत्कार, मामांची आघात लीला, आघात शक्ती किती महान आहे याचीसुद्धा तुम्हाला कल्पना नसेल, इतका मोठा असा चमत्कारिक अनुभव आहे. तर चला तर मग जास्त वेळ न घेता आजचा मामांचा काय अनुभव आहे सुरुवात करूया. तर बघा, एका गावामध्ये कांता नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती. कांता नावाची एक वृद्ध स्त्री राहत होती आणि ती मामांची खूप खूप अशी कट्टर भक्त होती. म्हणजे तिच्या आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागल्या, परंतु तिनं मामांची सेवा काही सोडलीच नाही. आणि त्याचबरोबर तिचा भाऊ होता सुदामा नावाचा. तर कांता नावाची भक्तीन होती, तिने मामांची खूप सेवा करत होती. त्यावेळेस एकदा सुदामाला सुद्धा वाटलं की बाबा आपण सुद्धा मामांची सेवा करावं, आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये आपलंसुद्धा आयुष्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल आणि माझ्यासुद्धा ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील असं वाटलं आणि मनामध्ये मामांबद्दल भक्तीची भावना जडली. तेव्हा सुदामाने आपल्या बहिणीला सांगितलं की म्हणजे त्या काळी आपण फोन वगैरे काही नव्हते, आपण पत्र पाठवायचे होते एकमेकाला. तेव्हा सुदामा बहिणीच्या घरी गेला होता. तेव्हा सुदामाने कांताला म्हणजे त्याच्या बहिणीला सांगितलं की मलासुद्धा मामांचा एक फोटो हवा आहे, मला मामांचा एक फोटो दे, मी सुद्धा मामांची सेवा करणार आहे असं सांगितलं. त्यावेळेस कांता नावाच्या भक्तिनीने आपल्या भावाला मामांचा एक छोटासा फोटो दिला आणि सुदामाने तो फोटो त्याच्या घरी घेऊन गेला. बघा नीट लक्षपूर्वक ऐका. जेव्हा सुदामाने त्याचा फोटो घरी घेऊन गेला त्यावेळेस त्याने भिंतीला एक खिळा ठोकला, आपण काय म्हणतो मोळा, मोळा भिंतीला मारला आणि भिंतीवर तो फोटो लटकवला. आणि तो दररोज कामावर जाण्याच्या अगोदर मामांची साधीच घडल तशी तो सेवा करायचा, अगरबत्ती धूप दीप करायचा, फुले अर्पण करायचा, नैवेद्य म्हणून मामांना साखर किंवा गुळाचा खडा नैवेद्य म्हणून दाखवायचा. अशा प्रकारे दररोज नित्यक्रम चालू होता, मामांची सेवा करत होता.
तेव्हा त्यांच्या घरी अचानक त्यांच्या पाहुणे येतात. पाहुणे आल्यानंतर त्या म्हणजे तीन स्त्रिया होत्या, त्या तीन स्त्रिया सुदामाच्या घरामध्ये मामांचा फोटो पाहतात. तेव्हा त्या एकमेकीमध्ये कुजबूज करतात, मामांची निंदा करतात. तर त्या एकमेकीमध्ये काय बोलतात बघा, हा सुदामा वेडा कुठला, ह्या वेड्या धनगराच्या नादी लागला आणि या वेड्या धनगराचा फोटो घेऊन घरामध्ये बसला, काय त्या या धनगराची सेवा करत बसला. अशा प्रकारे मामांची कुच्चा निंदी करतात आणि तेवढ्यातच मामांचा फोटो भिंतीवरून खाली आदळतो. भिंतीवरून खाली पडता क्षणी फोटोचा चक्काचूर होतो. त्यावेळेस त्या तिघीही खूप घाबरून जातात. त्यांना पळता भुई थोडी होते, घाबरून जातात. त्यांना वाटतं आता आपल्याला काहीतरी मामा शिक्षा करणार, आपण मामांची कुच्चा निंदा केली, आपण मामांची निंदा केली. अशा प्रकारे त्या खूप घाबरून जातात. पण बघा, जेव्हा सुदामा कामावरून घरी येतो त्यावेळेस मामांचा फोटो फुटलेला असतो, फोटोचा चक्क चुराचूर झालेला असतो आणि जो काही हा घडलेला प्रकार आहे तो सुदामाला काहीच माहीत नसतो. मग त्याच दिवशी त्याच रात्री बाळूमामा आपल्या कांता नावाच्या भक्तिनीच्या स्वप्नात जाऊन तिला दृष्टांत देतात. तिला सांगतात की अगं वेडे, मी तुझा भक्त आहे, मी तुला प्रसन्न झालो आहे, तू मला कुणाला दिलंस? त्या घरी माझी व्यवस्थित सेवा होत नाही, त्या घरामध्ये माझी वेडा धनगर म्हणून कुच्चा निंदा करतात, मला तू अशा घरामध्ये का पाठवलं? जा, तू जाऊन परत मला त्या घरून घेऊन ये, मला त्या घरामध्ये नको राहायचं, असं मामा त्या कांता नावाच्या भक्तिनीच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगतात. त्यावेळेस कांता नावाची जी भक्तीण आहे तिने आपल्या भावाला म्हणजे सुदामाला पत्र पाठवते की तुम्ही बाळूमामांची कुच्चा निंदा करत आहात, तुम्हाला जर माझ्या मामांची सेवा करणं घडत नसेल, तुम्हाला जर माझ्या मामांची सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही तो माझा फोटो जशाचा तसा परत करा, परंतु माझ्या परमपिता परमात्म्याची कुच्चा निंदा करू नका, तो माझा देव आहे, मामांनी मला दृष्टांत देऊन सांगितलं आहे, असं तिने पत्रामध्ये ज्यावेळेस भावाला पाठवते सुदामाला, तेव्हा मग सुदामा विचारपूस करतो आणि मग त्याला खरोखरच समजते की अशा प्रकारच्या तीन स्त्रिया आल्या होत्या आणि त्यांनी मामांची निंदा केली आणि मामांचा फोटो चक्काचूर झाला. अशा प्रकारचा मामांचा भयानक असा अनुभव आहे. बघा, आपल्यासुद्धा घरामध्ये, तुमच्या आणि माझ्यासुद्धा घरामध्ये मामांचा फोटो आहे. तुमच्या घरामध्ये मामांचा फोटो नसेल तर तुम्ही तो फोटो अवश्य घ्या. मामांची तुम्ही मनोभावाने सेवा करा, दररोज साधीच सेवा करा. मामा फक्त आपले भावाचे भुकेले आहेत, तुमचा पैसा पाणी त्यांना काहीच नको. तुम्ही फक्त दररोज त्यांना फुले अर्पण करा, अगरबत्ती आणि नैवेद्य म्हणून एक गुळाचा खडा जरी ठेवलात तर तुम्हाला अतिशय उत्तम मामांच्या भंडाऱ्यासारखं तुमचं आयुष्य पिवळं झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, ज्या घरामध्ये मामांची मनोभावे श्रद्धेने भक्ती केली जाते त्या घरामध्ये कशाचीच कमी राहत नाही आणि त्या घरामध्ये भूत बाधा भानामती करणी, ज्या काही बाहेरील भानामती तांत्रिक मंत्र जे वापरले जातात ते त्या घरावर चालत नाहीत. तर अशा प्रकारचा अनुभव होता. ज्या घरामध्ये मामांची निंदा केली जाते त्या घरामध्ये मामा अजिबात राहत नाहीत, त्या घरामध्ये मामा टिकत नाहीत. तिथे तुम्हाला जर तुम्ही अशा प्रकारची चूक केली, तुमच्या घरामध्ये सुद्धा मामांचा फोटो असेल आणि तुम्ही अशा प्रकारची चूक करत असाल, मामांकडे दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला कमेंटसुद्धा येत होती की ताई बाळूमामा आपल्या भक्तांना शिक्षा करतात का? तर हो, नक्कीच करतात. जर तुम्ही एकच चूक बार बार करत असाल तर तुम्हाला त्या गोष्टीची कडक शिक्षा भोगावीच लागते आणि मामा शिक्षा देतच असतात. मी सुद्धा बऱ्याच वेळा मामांची शिक्षा भोगलेली आहे आणि मलासुद्धा ज्या ज्या वेळेस मी मामांची शिक्षा भोगले त्या त्यावेळेस मलासुद्धा समजलं की बाबा मामांनी आपल्याला इथे शिक्षा केली, आपण इथे चुकलो होतो, आपल्याला इथे शिक्षा झाली. मला त्या त्यावेळी त्या त्या सर्व गोष्टी समजतात. म्हणून मामांचा फोटो असेल तर तुम्ही अशा प्रकारचा निष्काळजीपणा करू नका. माझ्या मामांची तुम्ही निंदा करू नका. ज्या घरामध्ये मामांचा फोटो आहे ते घर खूप नशीबवान आणि भाग्यवान आहे असे समजा. काहीतरी मागच्या जन्माचं पुण्य आहे म्हणूनच मामांचा फोटो आणि मामांची सेवा करण्याचे परमभाग्य आपल्याला लाभले आहे. तर हा छोटासा अनुभव होता जो की मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा मी माझ्या सद्गुरुचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.